नमस्कार. मनोरंजन सृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण गोव्याला फिरायला गेलेल्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा कुटुंबासह भीषण अपघात झाला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेता अर्जुन बिजलानी याचा गंभीर अपघात झाला आहे. तो गोव्याला त्याची पत्नी स्नेहा स्वामी व मुलगा अयानसोबत सुट्टीचा आनंद घेण्यासाठी गेला होता. त्याने सोशल मीडिया अकाउंटवर फोटो शेअर करत ही माहिती दिली आहे. मात्र इतकं असलं तरी देखील एका शोच्या शूटिंगसाठी तो मुंबईत परत आला. त्याच्या दोन्ही पायाला खरचटलं असून गंभीर दुखापत झाली आहे. तर अर्जुनची पत्नी व मुलगा या अपघातातून सुखरूप बचावले आहेत. अर्जुन सध्या लाफ्टर शेफच्या शूटिंग करत असून त्याचे अनेक व्हिडिओ त्याने इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. मात्र त्याचा अपघात झाल्याने त्याच्या चाहत्यांची झोप उडाली आहे व त्याला काळजी घेण्याचा सल्ला देखील चाहते देत आहेत. इंस्टाग्रामवर अर्जुनचे आठ पॉईंट एक मिलियन फॉलोअर्स आहेत. त्याने आजवर हम तुम, परदेस में है मेरा दिल, नागिन, इश्क में मरजावा अशा मालिका गाजवल्या आहेत.